कुठे गेली, कुठे गेली रे तुझी वहिनी सागर? हं? तू तर मोठा म्हणत होता रे, वहिनी वाट पाहत असेल आणि चल पटकन, कोणीच नाही आहे घरी. पाहिलं, माहित नव्हतं का तिला येणार आहे म्हणून आपण? थांबली का ती घरी?
अगं श्वेता, वहिनी शांता वहिनीच्या घरी रामनवमीचा कार्यक्रम असतो दरवर्षी, तिथे गेल्या. तर मग केला ना फोन मुरली दादांना, शांताराम बोले येतीलच वहिनी.
तिला माहिती नव्हतं का आपण येणार आहे आज? तिचं काम नव्हतं का घरी थांबायचं?
अरे श्वेता, इथं घर आहे शांता वहिनीचं. केला होता ना फोन मुरली दादांना, मग येता येतीलच.
ए मम्मा गो, ए मम्मा, मला नाही राहायचं इथे. बघ ना किती माती आहे, किती घाणेरडं गाव आहे हे. मला नाही करमत मम्मा इथे. बेटा गारू, अगं तुझ्या पप्पाला सांग, तुझ्या पप्पाला लय शोक आहे इथे यायचा. त्याचं गाव आहे ना गं हे. मानो कसं करतात तो. हं? अगं मलाच कुठे करमते, पण जबरदस्ती आणलं तुझ्या पप्पानी आपल्याला, जबरदस्ती आणलं.
बेटा गार्गी, आता आजोबा येतील, दोन्ही दोन्ही आत्या येतील आणि त्या आशा त्याची मुलगी म्हणून दिदी ते पण आलेली आहे ना, ते पण तर पुण्यात राहते, भावर राहते की ते इथं सर्वजण आले, तुला करमते मग. हं? त्यांच्यासोबत छान छान खेळायचं मस्त. मोठ्या बाबांना पाणीपुरीची गाडी लावली, पाणीपुरी खायला जायचं. हं? करमते करमते. आता आलो ना आपण, तर आल्या आलं नाही करमत. थांब, आता मोठी आई येतेच.
आ पप्पा, मला नाही करमत ना पप्पा इथे. चला ना मामाकडे चला, नाही तर मुंबईला चला ना पर्यटन. मला नाही राहायचं पप्पा इथे. किती वास येतोय बघा ना, किती माती आहे.
अरे बेटा गार्गी, असं नसतात म्हणत. आपलं गाव आहे की नाही हे? हं? हेच आपलं घर आहे. ते मुंबईचं तर आहेच, पण हे पण आपलं घर आहे. इथे तुझे पप्पा लहानचे मोठे झाले, शाळा शिकले. हे हे घर पहिले आहे बेटा आपल्यासाठी. मुंबईचं घर तर नंतर आहे. असं नसतात म्हणत. हं? सर्वांसोबत मिळून मिसळून राहत असतात.
ओ my, आले का भाऊ? पाय हो माय, बाहेरच उभे आहेत. हा, चला चला, कुलूप उघड तुम्ही.
हो वहिनी, हो. झाला का कार्यक्रम वहिनी? करायला होता?
नाही, चालता ना आता, होतं चालता. कसं आरती राहिली, आता करतात त्या आरती. इंदुबाई आहे, आशाबाई आहे, करतात ना. तर तुम्ही लय वेळचे उभे आहे का भाऊ बाहेर? पाय हो माय, उन्हातच उभं राहायला लागलं. हो, केव्हाच उभे आहे आम्ही उन्हात. हा, माहिती नव्हतं का तुम्हाला आम्ही येणार आहे आज? मुद्दामून गेला असाल ना तुम्ही? नाही हो मा श्वेता, काही बोलतं का हो? मुद्दामून काय रे जाऊ हो? तुम्ही येणार आहे माहित होतं, पण आता आता म्हटलं संध्याकाळचे सांग तुम्ही, आता उन्हाचे काय रे सांग म्हणून गेली बाई मी व. चला ना घरात चला, हातपाय गितपाय धुवा थंड्या पाण्यानं, लय गरमी होऊन राहिली ना. चल बाई गार्गी, हा चल बाई चल. चला, मी सरबत करतो तुम्हाला. मुद्दामून गेली ही आणि म्हणते मी गेली नाही म्हणते. मी का ओळखत नाही का हिला? बबिताला फार हुशार आहे ही.
चाल ना आता घरात, इथं उभी राहतं काय? चल, हातपाय गितपाय धुवा चला दोघी माहिली की.
ये व श्वेता ये. ये बाई गार्गी ये मा. आपण भांडीत की नाही बकेट भरेल आहे मी, थंडगार पाणी आहे चांगलं लोखंडाच्या बकेटीत. हातपाय गितपाय धुवा दोघी मालिकीचा. साबण आहे तिथं, टावेल आहे दारावर. हा धुवा हातपाय. ए मम्मी, किती घाण आहे गं इथे. आणि इथे शॉवर पण नाहीये. मला शॉवर पाहिजे होता ना. मी नाही धुत हातपाय जा. बापरे, हे साबण आहे का? किती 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 चिकटलेलं आहे साबणाला. किती घाण वापर आहे. शी, अजिबात नाही मळमळते मला तर, खूपच घाण आहे.
आता माय काय म्हणते हो? काय म्हणते माय, शावर का काय म्हणते? काय झालं हो बाई? काय झालं मा? थंड पाणी आहे का मला? हा, का गरम आहे? अहो थंड पाणी आहे ना चांगलं. हे उन्हाळ्याचं बाई गरम होते व, ऊन किती तपते. हा बाई, त्या लोखंडाच्या बकेटी थंडगार पाणी आहे. घे, तुला लागी तितकं घे बाई. तू चांगलं कचकच हात पाय धुई. घे, घरात ये, सरबत करतो मी. काय म्हणते माय, मला काही समजत नाही बाई हो. काय म्हणू राहील ती काय माहित, काय पाहिजे का काय तिला. ते पिंकी आली, आशाबाई आल्या की समजीन मग त्याले. तिची भाषाही समजत नाही बाई आपल्याला, इंग्लिश बोलतात नाही दोघी मायलेकी. मी पाहिली अडाणी. काय करता तुम्ही किचन मध्ये? अव सरबत करतो ना तुम्हाला दोघी मायलेकीले. अन सागर भाऊले, सागर भाऊ चहा घेतात का सरबत घेतात विचारलंच नाही मी आता. सरबत करतो ना बाई चांगलं, लिंब आहेत लय मोठे. हा, चांगलं सरबत करतो. बसा तुम्ही बसा, हात धुतले का दोघी मायलेकीनं? बसा. आता येतेच, पिंकी येते, आशाबाई येतात, बसा. सरबत करायला बर्फ आहे का तुमच्याकडे? फ्रीजचं पाणी आहे का? फ्रीजच तर नाही आहे इथे. ते कोमट सरबत मला नाही पाहिजे, करू नका सरबत. काऊन हो बाई, सरबत करतो ना चांगलं. हा, आता उन्हात आले तर सरबत पेल्यानं ऊन निघून जाते. काऊन नाही, सरबत आवडत नाही का तुले? काय करू सांग मग, चहा करू काय? चहा नसते घेत मी. ते उन्हात चहा पाजता का मला? काहीच नाही पाहिजे मला. मग हे पाय, असं करतो, जेवणच घ्या नाही तर मग करून स्वयंपाक व्हायला त्या दोघी बहिणी आल्या की मग ताट वाढू आपण. हा, आणि भूक लागली असेल ना गार्गीले? का हो बाई गार्गी, भूक लागली असेल ना बाई तुले? जेवण कर ना बाई, मस्त आलूची भाजी केली, वरण भात केला. हा, जेवणच करा मग. मला नाही आवडत आलूची भाजी वगैरे, मी नाही खात. ते सांग ना गं मम्मी यांना, मला नाही पाहिजे आलूची भाजी, मला घरी जायचंय मुंबईला. काऊन हो बाई, आलूची भाजी आवडत नाही का बाई तुले? मग काय करून तुझ्यासाठी सांग. हे पाय, ज्वारीचे पापड केले, तळून देऊ का बाई तुले? खाता का तू मग? हा, देऊ का तळून तुला ज्वारीचे पापड? नाही, मला काहीच नाही पाहिजे. ए मम्मी, सांग ना गं, मला मुंबईला जायचंय. तिला नाही आवडते असं काही अलतं भलतं तळलेलं नाही, असं खात नाही माझी मुलगी. पिझ्झा वगैरे खाणारी आहे ती. ते ज्वारीचे पापड तुम्हीच खा. काही आणता, आम्ही काय खेड्यात राहतो का ज्वारीचे पापड खायला? मुंबईला राहतो आम्ही, पिझ्झा बर्गर शिवाय खात नाही म्हटलं ती. आता माय, हे काय असते माय बाई? पाय बाई, मला काही समजत नाही बिचारे श्वेता तुझी भाषा. मला मराठीत सांगशील तर समजते. मराठीत बोल बाई माया संग. अच्छा, म्हणजे इथून सुरुवात आहे तर. मला वाटलं काही थोडंफार चेंज झालं असेल एवढ्या वर्षात. काही चेंज नाही झालं, काहीच बदलली नाही का गं तू? बावळटसारखीच आहे, बावळट म्हणजे बावळटच आहेस, आणखी बावळट झाली. ए गार्गी, काकू आले का तुम्ही? हो, आले मी. आणि ही काय, ती मृणू आहे ना? पुण्याला असते ना ती?
हो ग गार्गी, ओळखलं का तू मला?
हो, ओळखलं मी तुला. हा, बघितलं होतं ना तुला मागच्या वर्षी, ओळखणार नाही तर काय मग? अव पिंके, त्या गार्गीला पाय ना काय पाहिजे तर माय बाई, मला काही समजत नाही बाई ती इंग्लिश शब्द. हा, जेवत नाही म्हणते. काय पाहिजे म्हणते माय बाई. काय पाहिजे हो बाई गार्गी तुला? सांग ना, पिंकी दीदीला सांग. मी देतो मग करून तिले. काय पाहिजे ते विचार बरं.
काय पाहिजे हो गार्गी तुले? काय पाहिजे सांग ना. जेवण नाही करत का तू? स्वयंपाक केला ना आईनं जेवण. दुसरं काही पाहिजे का तुले? काय पाहिजे सांग. पिझ्झा पाहिजे का तिला पिंकी? पिझ्झा पाहिजे, बर्गर पाहिजे आहे का तुमच्याकडे? येते का तुम्हाला करता? येतो का तुम्हाला? येत असेल तर द्या मग तिला. तुम्हाला काय येणार आहे गावंडळ कुणीकडच्या? तुझ्या आईलाच काय येते का? तुझ्या आईला नाव तर येते त्याचं म्हणता, करून काय देईल ती? काय म्हणते हो माय पिंकी, काय म्हणते माय? पिझ्झा पिझ्झा काय सांग ना माय, कसं असते व ते? आई मुकी बस. तुला येते का ते? हं? तुला बोलताच ते येत नाही. हा, तुला येते का ते? इंग्लिश बोलता येते का त्याच्यासारखं? मग कायले बोलून राहिली? राहू दे. ते काकू पाय किती बोलून राहिली तुले. जाऊ दे, आपण जसं आहे तसं आहे. जो स्वयंपाक केला आपल्या घरी तो वाढते येईल. ओ my Pinky, मला येत नाही. मग आशा आता करून देईन आधी की नाही ते बाबा लिखत आणायला लाव तुम्ही विचार ना माहिती दे हो. तुला म्हटलं ना मुकी बस म्हणून, तुला ऐकून येऊन राहिलं काय?